कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
कोपरगाव तालुक्यातील वेस गावातील दोन सेवानिवृत्त शासकीय अधिकाऱ्यांमध्ये शेत रस्त्याच्या हक्कावरून सुरू असलेला वाद अखेर तहसीलदारांच्या मध्यस्थीने मिटला. गुरुवारी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी दोन्ही बाजूंनी समेट घडवून आणला आणि आठ वर्षांपासून सुरू असलेल्या वादाचा प्रश्न अवघ्या काही मिनिटांत बांधावरच निकाली निघाला. एकमेकांच्या अंगावर धावून जाणारे वादी आणि प्रतिवादी यांनी एकमेकांचा सत्कार केला. याबाबत अधिक माहिती अशी की अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील मौजे वेस येथील लक्ष्मण कोल्हे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गोरक्षनाथ कोल्हे सेवानिवृत्त प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्यातील शेतीसाठीचा अडवलेला शेतरस्त्याचा वाद हा वादी व प्रतिवादी यांच्यात तीन वेळा न्यायालयाचे निकाल होऊन व मान्य उच्च न्यायालयात जाऊनही मिटलेला नव्हता. सत्तावीस फेब्रुवारी रोजी सदरील विवाद तहसीलदार महेश सावंत यांच्याकडून दोघांतील सामंजस्याने बांधावरच न्यायनिर्णय देऊन हा वाद मिटवण्यात आला व बारा फूट रुंदीचा रस्ता वहिवाटीसाठी खुला करून देण्यात आला. याप्रसंगी आनंदित झालेले दोन्ही सेवानिवृत्त शासकीय अधिकारी म्हणजेच प्रकरणातील वादी व प्रतिवादी आणि पंचमंडळी यांनी एकमेकांचा शाल देऊन सत्कार करत फोटो काढले. सर्वांनी जिल्हा प्रशासन व तहसीलदार महेश सावंत यांचे आभार व्यक्त करून आठ वर्षांपासून विविध न्यायालयात न मिटलेला वाद बांधावरच मिटल्याबद्दल समाधान व्यक्त केले. शेतरस्त्याचे आणि बांधाचे वाद प्रशासनाच्या कोर्टात किंवा न्यायालयात जातात, तेथे न्याय मिळेपर्यंत अनेक वर्ष निघून जातात. परिणामी वादी आणि प्रतिवादी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्याचबरोबर आपसातील संबंध देखील खराब होत असल्याचे अनेक उदाहरण असून भावबंदकीचे वाद वर्षानुवर्ष चालतात. मात्र वादी आणि प्रतिवादी यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन आपसात वाद मिटवले तर स्वतःबरोबर प्रशासनाचा आणि न्यायालयाचाही वेळ वाया जात नाही, त्याचबरोबर स्वतःचा पैसाही वाया जात नाही आणि संबंधही खराब होत नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींचा शेत रस्त्याचे वाद सुरू असलेले वादी आणि प्रतिवादी यांनी विचार केला तर नक्कीच त्यांचा वेळ वाचेल आणि फायदा देखील होईल यात शंका नाही.
मी गोरखनाथ जगन्नाथ कोल्हे, राहणार तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून माझी माझे क्षेत्र अ, वेस येथील क्षेत्र, या क्षेत्रामध्ये अ, एकशे दहा एकशे अकरामध्ये रस्ता केस म्हणून एक हायकोर्टापर्यंत गेलेली केस अ, तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सामंजस्यपणे आम्ही मिटवली आहे.
आम्ही हे सर्व पाहून आनंदी झालो आहे ते.
हे पक्षकार आहेत वादी, त्यांची प्रतिक्रिया.
बोला साहेब, सांगा. मॅडम तुम्ही सांगा काय अडचण.
तहसीलदार साहेबांच्या पुढं मध्यस्थीने जी केस मिटवली ती फार चांगली अं, पायंडा पाडली. सगळ्यांनी असंच आदर्श घ्यावा आणि असे अधिकारी नेहमी भेटायला पाहिजे. तर तर कल जनतेचं कल्याण होईल त्याच्यात.
मावशीचं मावशीचं काय म्हणणं आहे विचारा. सांगा मावशी, काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, आम्हाला दोन चार वर्ष त्रास झाला होता. तहसीलदार साहेबाच्या मध्यस्थीने आमची जी केस मिटली एकशे दहा एकशे अकरा बाय तीन, एकशे अकरा बाय दहा, त्याबद्दल आम्ही आज साहेबांच्या आभारी आणि सगळे आनंदी आहे.
बरोबर.
सगळ्या ज शेतकऱ्यांनी असंच वागावं,
ठीक
सामान्य
समंजसपणाने घ्यावं आणि शेतकऱ्यांचे वाद मिटवावे.
ठीक ठीक.
साहेबांचे आभार.
साहेबांच्या आभार.
नाही, तहसीलदार साहेबांचे आभार आहे ना.
आमचे आभार ना, तुमचेच उलट आभार, कारण शेतकऱ्यांनी आपापसात रस्त्यांचे वाद मिटवले तर आमचा पण ताण कमी होतो.
नाही नाही आमचे नाही नाही तुम्ही तुम्ही जे ते बरोबर आहे, पण तुम्ही जो लीड केला आणि व्यवस्थित बोलला, सगळ्या दोघांना विश्वास प्राप्त झाला, त्यांना झाला आणि मला झाला, त्यामुळं आमचं मग चांगलं झालं. काय जर थोडा डाऊट असता तर झालं नसतं. त्यांना बी अं,
नाही, आता पहिला तहसीलदारचा निकाल लागलेला, पुन्हा प्रांतांचा लागलेला, पुन्हा हायकोर्टात गेलेला, पुन्हा हायकोर्टातून परत आलेला.
पायऱ्याने काहीच नव्हतं केलं बाहेर, तुला काय सांगू,
आता परत तेच पायऱ्या करण्यापेक्षा आपापसात तुम्ही सामंजस्यानं पर्याय काढला, त्यात तो अतिशय उत्तम होता.
नाही चांगलं यशस्वी होणार तुम्ही स- सगळ्या ठिकाणी चांगलं आहे.
Thank you.
Sir, शेतरस्त्यांच्या संदर्भात अनेक तक्रारी असतात, अनेक वाद असतात, परंतु आज एक रस्ता आपण मोकळा केलेला आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
आज मौजे वेस तालुका कोपरगाव येथील गट नंबर एकशे अकरा ऑब्लिक तीन, एकशे अकरा ऑब्लिक चार आणि एकशे दहा गट नंबरमधल्या शेतकऱ्यांचा आपापसात शेतरस्त्याचा वाद होता. दोन्ही वादी आणि प्रतिवादी अतिशय उच्च शिक्षित लोक आहेत. वादी जे होते ते रिटायर्ड कार्यकारी अभियंता आहेत पी डब्ल्यू डीमध्ये, तर प्रतिवादी हे रिटायर्ड प्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत. यांच्यामध्ये आपापसातील वाद हा पार विकोपाला गेला होता. सुरुवातीला तहसीलदारांनी निर्णय दिलेला होता, तो त्यांना मान्य झाला नाही, ते अपिलात गेले. प्रांताधिकाऱ्यांनी निर्णय दिला, तो पण त्यांना मान्य झाला नाही, ते परत अपिलात गेले. फार उच्च न्यायालयापर्यंत त्यांनी या रस्त्यासाठी खेटे मारले आणि उच्च न्यायालयातून परत केस तहसीलदारांकडे रेफर केली गेलेली होती आणि त्या केसमध्ये आज प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली. दोन्ही मान्यवरांनी त्या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवला. सुरुवातीला एकमेकाच्या अंगावर धावून जाणारे वादी आणि प्रतिवादी शेवटी सगळ्या गोष्टींचं त्यांना समजून सांगितल्यानंतर आपापसात समझोता करण्यासाठी तयार झाले आणि त्यांनी आपापसात हा प्रश्न मिटवला. आठ वर्ष, जवळपास सात साडेसात ते आठ वर्ष रस्त्यासाठी जे भांडत होते त्यांनी एकमेकांना शाल घालून प्रशासनाचे आभार त्या ठिकाणी मानले. अतिशय आनंदाचा असा क्षण तो होता.
आतापर्यंत किती केसेस आपण सॉल्व्ह केले असे कोपरगावमध्ये?
मागील तीन महिन्यामध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये जवळपास सतरा केसेस आपण जाग्यावरच सॉल्व्ह केलेल्या आहेत आणि ही आजची अठरावी केस होती. म्हणजे जाग्यावरच बांधावरच न्याय निर्णय त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
आपण जर बघितलं सर तर शेतकऱ्यांमध्ये भाऊबंदकीमध्ये आपसात वाद असतात शेत रस्त्यावरनं किंवा बांधावरनं, परंतु वर्षानुवर्ष ही लढाई चालते आणि पिढी पिढी ही लढाई सुरू असते. काय आव्हान करणार एकंदरीत?
यामध्ये शेतकऱ्यांना माझं एकच आवाहन आहे, आता फार्म मेकॅनायझेशन झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला शेती ही यांत्रिक पद्धतीने करायची आहे. बैल बारदाना किंवा बैलाद्वारे होणारी शेती आता कमी झालेली आहे. त्याचबरोबर लोकसंख्येच्या वाढत्या प्रमाणात क्षेत्र देखील कमी झालेलं आहे आणि आधुनिक शेती करायची असेल तर त्यांना शेतीच्या रस्त्यांची अत्यंत निकड असते, आवश्यकता असते आणि प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बाजूच्या शेतकऱ्याचा किंवा आपल्या भाऊबंदकीच्या शेतकऱ्यांचा कोणाचाही रस्ता न अडवता मोठ्या मनाने रस्त्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. वहिवाटीचे रस्ते कोणी बंद करू नयेत, त्याच्यात कायदेशीर तरतुदी देखील आहेत, शिक्षेच्या तरतुदी देखील आहेत. त्यामुळं कोणी शेतरस्ते मोडण्याचा किंवा शेतरस्ते अडवण्याचा प्रयत्न तालुक्यामध्ये करू नये. त्याचबरोबर जे वाद वारंवार उत्पन्न होतात, दिवसेंदिवस हे वाद चालू असतात, कित्येक वर्ष आपण पाहतो की वाद न्यायालयात प्रलंबित असतात. यामध्ये दोन्ही पार्टीचं नुकसान होतं, दोन्ही शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि हे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आपापसात सामंजस्याने हा जर वाद मिटवला तर कोर्टाच्या चकरा वाचतात, वेळ वाचतो, पैसा वाचतो, मानसिक ताणतणाव वाचतो आणि जो वेळ या अनावश्यक कामासाठी त्यांचा खर्च होतो तो शेतीच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा कुटुंबाच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा स्वतःच्या प्रगतीसाठी ते खर्च करू शकतात. त्यामुळं सर्वांनी आपापसातल्या सामंजस्यातून शेतीच्या रस्त्याचे वाद मिटवावेत असंच प्रशासनाचं माझं आवाहन राहील.